आदिलशहाचा सरदार सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला होता व त्यात काही महिन्यांपासून आपले महाराज अडकले होते. सिद्दी जोहर सोबत आदिलशहाचे अणंग अनेक नामांकित सरदार आणि पंधरा हजाराच्या आसपास सैन्य होते. महाराजांना तेथून बाहेर पडणे निव्वळ अशक्य बनलं होतं. स्वराज्याचे सेनापती नेताजी पालकर बाहेरून वेढ्यावर हल्ला चढवत होते, परंतु सिद्दी त्यांना काही दाद देत नव्हता. बघता बघता पावसाळ्याचे दिवस आले. महाराजांच्या काळजीने स्वराज्यातील प्रत्येक माणूस झुरत होता. त्या दिवशी मुसळधार पाऊस पडत होता. ढगांच्या गडगडाटासह निसर्ग तांडव करत होता. हे वातावरण महाराजांसाठी अनुकूल झालं होतं. त्यांनी त्याच वेळी ठरवलं, काही झालं तरी वेढा भेदायचा, विशाळगडाकडे प्रस्थान करायचं. सगळी तयारी झाली. राजे येताच बांदलांचे सहाशे मावळे उठले. बाजीप्रभू सोबत असणारच होते. महाराजांच्या सुटकेची तयारी झाली. बेत ठरला तो भर पावसात महाराजांना पालखीतून पळवीत न्यायचा. तसं महाराज पालखीत बसले. मोठी जोखीम होती ती. गडावर हजर असणाऱ्या प्रत्येकाचं काळीज आज जोरात धडधडत होतं. भोयांनी पालखी उचलली. पाठोपाठ बाकीचे मावळेही निघाले. पालखी आल्यावर राजदिंडी उघडली गेली. महाराज तटाबाहेर पडले. जाताना किल्लेदारांना सांगितले, गड सांभाळा, येतो आम्ही. तसे वाटाडे वाटाडे हेर वाट काढतच पुढे पळत होते. पाठोपाठ सर्वजण अंधारात चिखल तुडवत विलक्षण वेगात निघाले होते. बहिर्जींनी शोधलेला हा चोर रस्ता खूपच दुर्गम होता. मोठमोठ्या शिळा सगळीकडे पसरलेल्या होत्या. जागोजागी डोंगरांचे कडे तुटलेले होते. ढोपरापर्यंत चिखलात पाय रुतत होते. मात्र तरीही पावलं मार्ग काढत झपाझप चालली होती. ती रात्र वैऱ्याची वाटत होती. सारे वातावरण भयान होते. पालखी मात्र झपाझपा पळत होती. वेड्याची हद्द संपली, पण भीती मात्र संपली नव्हती. विशाळगडाच्या रोखाने पावले धावत होती. राजे कुंभारवाड्याच्या दरीजवळ आले. दरीत भयान शांतता पसरली होती. त्यातूनच बाहेर पडायचे होते. एवढा मार्ग संपला की राजे संकटातून बाहेर पडणार होते. सारे दरीतून पुढे सरकत होते. तोच मा लांबूनच आवाज आला, होशियार, कोण हे उदर? दगा होणार याची जाणीव झाली. मराठ्यांनी चपळाईने पाय उचलून ती दरी कशीबशी पार केली. एक क्षण गेला आणि मावळे थांबले. परत भराभरा पालखी विशालगडाकडे निघाली. अखेरीस मांडलाडोईवाडी आणि करपेवाडी मधील जंगलात महाराजांची पालखी गनिमांनी घेरली. दोघांच्यात थोडी चकमक उडाली. महाराज व त्यांचे मावळे पालखीसह पकडले गेले. पालखी शिवाजी महाराजांची आहे हे समजताच गनिम सैनिकांना अतिशय आनंद झाला. पालखी वेगाने दौडतच आनंदाने दिन दिन अशा आरोळ्या ठोकीत पन्हाळगडाच्या पूर्व भागात सिद्दी जोहरच्या शामियानात नेली. शिवाजी महाराजांची पालखी पकडली म्हणून सिद्दी जोहर आनंदाने हसला. शिवाजी गिरफ्तार झाला ही बातमी सर्व छावणीभर पसरली. छावणीत सर्वत्र आनंदाचे वातावरण झाले. पालखीत बसलेले शिवाजी महाराज पालखीतून उतरून तोऱ्यातच जोहरच्या छावणीत उतरले.
परंतु थोड्याच वेळात तेथील सरदारांना जाणवलं, काहीतरी गडबड आहे. सिद्धीने उलट तपासणी केली तेव्हा कळले, हा तर तोतिया शिवाजी आहे. जेव्हा सिद्धीच्या सैनिकांना महाराज गडावरून निसटल्याची शंका आली तेव्हा मावळ्यांच्या टोळीतला शिवा न्हावी उर्फ शिवा काशीद हे अगदी महाराजांप्रमाणे पोशाख करून एका पालखीत बसले होते. त्यांच्यासोबत पंधरा वीस मावळे होते. शिवाची ही दुसरी पालखी सरळ नेहमीच्या मार्गाने चालू लागली होती आणि खुद्द शिवाजी महाराजांची पालखी दुसऱ्या मार्गाने आड रानातून गेली होती. सिद्धी जोहरच्या सैन्याने जी पालखी पकडली होती त्यात शिवा काशीद महाराजांचा पोशाख चढून बसले होते. दुसरी पालखी ज्यात महाराज होते ती मात्र तिकडे विशाळगडाकडे सुखरूप मार्गक्रमण करत होती. तसंच सिद्धी जोहर पुढे शिवा काशीद छाती फुगून उभे होते. सिद्धीने विचारले, तुला मरणाची भीती वाटत नाही? तेव्हा ते म्हणाले, महाराजांसाठी एकदा काय हजार वेळा मरायला तयार आहे. हे ऐकून छावणीत जमलेल्या प्रत्येकाचा जळफळाट झाला. सिद्धीचा तर रागाचा पारा एकदम वाढला. तो जोराने ओरडला आणि त्याने आपली तलवार सरळ शिवा काशीद यांच्या छातीत आरपार घुसवली. तेव्हा शिवांच्या चेहऱ्यावर तीव्र वेदना उमटली. डाव्या हाताने जखमेला दाबून धरले. मी मी सोंगातला का होईना शिवाजी झालो. राजे मुजरा म्हणत शिवा काशीद खाली कोसळले. शिवा काशीदचे बलिदान वाया गेले नाही. रागाच्या भरात सिद्धी जोहरने सिद्धी मसूदला मोठं सैन्य घेऊन महाराजांच्या मागावर पाठवलं. परंतु समोरच असलेल्या घोडखिंडीत त्याची वाट पाहत असलेल्या बाजीप्रभूंनी महाराज विशाळगडावर सुखरूप पोचेपर्यंत त्याला पुढे जाऊन दिले नाही. बाजीप्रभू व बांदल मावळ्यांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली. तिची इतिहासात ओळखच पावनखिंड अशी झाली. हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसणारे वीर शिवा काशीद हे मूळचे पन्हाळगडाजवळील नेवापूर गावचे. त्यांची समाधी पन्हाळगडला लागूनच आहे. लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. अशा या पराक्रमी मावळ्यांमुळे स्वराज्य टिकू शकलं, वाढू शकलं. सर्व मावळ्यांना मानाचा मुजरा.